मतदार यादी सुधारित कार्यक्रम जाहीर. राज्य निवडणूक आयोगाने एकोणतीस महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसकरिता मतदार यादी सुधारणा व प्रसिद्धी प्रक्रियेचा सुधारित निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. नागरिकांना मतदार यादीतील हरकती व दुरुस्ती नोंदवण्यासाठी अधिक वेळ मिळावा या उद्देशाने कार्यक्रमातील दिनांकात महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले आहे. निवडणूक कार्यक्रमातील प्रारूप मतदार यादीवर हरकती व सूचना स्वीकारण्याचा अंतिम दिनांक तीन डिसेंबर, प्राप्त हरकती व सूचनांवर निर्णय, अंतिम मतदार यादीचे अधिप्रमाणीकरण व प्रसिद्धी दहा डिसेंबर, मतदान केंद्र ठिकाणाची यादी प्रसिद्ध करणे पंधरा डिसेंबर, तर मतदान केंद्रनिहाय मतदार यादी जाहीर करणे बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी. सदर कार्यक्रमानुसार सर्व पात्र नागरिकांनी मतदार यादीतील नाव, पत्ता किंवा अन्य तपशिलातील दुरुस्ती तसेच हरकती, सूचना आवश्यक पुराव्यासह मुख्य महानगरपालिका कार्यालयात कार्यालयीन वेळेत लेखी स्वरूपात विहित मुदतीत सादर कराव्यात, असे आवाहन चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे करण्यात येत आहे.